Hello, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही बरे असणार. आणि सगळ्यात आधी ना तुम्हा सर्वांना आणि तुमच्या फॅमिलीला माझ्याकडून हॅपी diwali आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज व्लॉग बनवायचं कारण हे आहे की आज आहे diwali आणि आमच्या पुण्यामध्ये ना खूप जास्ती पाऊस झालेला आहे. जर तुमच्या तिकडे पण पाऊस झाला आहे का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे? माझी आत्ता जस्ट आंघोळ झालेली आहे, घरातले सगळे कामं झाले आहे, पूजा झालेली आहे, फराळाचं सगळं झालेलं आहे. फक्त मला ना आता बांगड्या घ्यायला जायच्या आहे, कारण मी जी साडी घेतली ना त्याच्यावरच्या बांगड्या माझ्या अजून घे घेणं झालेलंच नाही आहे. तर म्हटलं चला आता जाऊन बघते मला भेटते का. तर मी कुठली साडी घालणार आहे आणि कशी तयारी करणार आहे, सात्विक काय घालणार आहे हे तुम्हाला माझ्या शेवटपर्यंत ब्लॉग बघावंच लागणार आहे.
दुपारी छान पूजा वगैरे केली आणि आज ना मी माझ्या केसांना काय लावते याचं सिक्रेट सांगणार होते, कारण माझं पूर्णपणे Hairfall थांबलेला आहे.
हेअर वॉश करायची पण इतकी भीती वाटते ना, कारण असं वाटते की आता हेअर वॉश केले ना तर खूप Hairfall होणार. बट काही दिवसापासून ना मी जे तेल लावते ना त्याच्यामुळे मला खूप जास्त इफेक्ट होतो आहे. म्हणून आता म्हटलं चला आज diwali आहे आणि मस्त हेअर वॉश करून घेऊया. तर मी छान कालच तेल लावलेलं होतं जे माझ्या बहिणीने मला दिलेलं आहे, घरी बनवलेलं आहे. कुठलं तेल आहे याची रेसिपी मी तुम्हाला सेंड करेल, कारण ती घरी बनवते. तर आता तेवढा म्हणजे एवढा पण Hairfall नाही होत आहे, म्हणजे मी मॅक्झिमम दोन वीक झाले ते लावते. आता बघू काय होते आणि माझे केस गळायची थांबते का. आता आता हेअर वॉश असं विचार केला आहे मी की प्रत्येक आठव म्हणजे वीकमधून दोन वेळा तरी मी करणार. तर आता काय होते बघूया. आता तर माझी तयारी काहीच झालेली नाही आहे आणि मला साडी घालता येत नाही. आणि खरंच माझ्यासमोर ज्या शेजारी वहिनी राहतात ना त्या पण गावाला गेल्या. आता माझा व्लॉग इतका डेंजर होणार आहे ना, म्हणजे मी साडी कशी घालते आणि मला फर्स्ट टाईम साडी घालायची आहे, माझा एक्सपिरियन्स कसा आहे हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणून माझा आजचा व्लॉग ना पूर्ण कंटिन्यू बघायला विसरू नका.
सो नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की माझ्या हेअरफॉलसाठी मी काय लावते. आता बघू माझी रेसिपी जेव्हा पण मी हेअरफॉलचं जे तेल लावते ते बनवेल ना तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेल. तोपर्यंत ना माझ्याकडे वेळ होता आणि मला एकटीला सगळं आवरायचं होतं, म्हणून सगळे लवकर फुलं वगैरे मी कालच आणून ठेवलेले होते. म्हणून मस्त अशा प्रकारे घराला तोरण, स्वामींसाठी एक हार वगैरे बनवला, कारण त्याच्यामध्ये बराच वेळ माझा निघून गेला. हार झाल्यानंतर ना मस्त दरवाजाला तोरण वगैरे लावलं आणि माझं तोरण अशा प्रकारे काहीतरी होतं. आणि लगेच मी रांगोळी काढायला घेतलं, कारण संध्याकाळी ना देवीच्या पूजेचं सामान वगैरे घ्यायला जातं, त्याच्यात पण बरा वेळ निघून गेला असता. तर माझी रांगोळी कशी झाली आहे ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच मी रांगोळी कशा प्रकारे काढले. रांगोळी म्हणजे कलर संपलेले होते, जेवढे कलर होते तेवढ्यामध्येच केले, कारण आम्ही गणपतीच्या वेळेसच कलर घेऊन आलेलो होतो आणि ते कलर आतापर्यंत पुरलेले होते. म्हणून म्हटलं चला तेवढ्याच रांगोळीमध्ये जेवढं काम होते तेवढं करायचं. लिफ्टकडे बघत बघत आईची वाट बघत बघत कशी तरी रांगोळी काढलेली आहे. तर चला मी तुम्हाला रांगोळी दाखवते.
माझी रांगोळी आता काढून झालेली आहे. बराच वेळ माझा रांगोळी काढण्यात गेला होता. मॅक्झिमम मला दोन तास लागले रांगोळी काढायला. मी तुम्हाला दाखवते मी रांगोळी कशी काढली आहे. चला.
सो मॅक्झिमम तयारी झालेली आहे, सगळं घरातलं आवरलेलं आहे. तर आता आम्ही बाजारात जाऊन सगळं पूजेचं सामान वगैरे घेऊन येणार आहोत. तर पूजेचं सामान घेऊन वगैरे आलो आणि घरी आल्यानंतर लगेच मी सगळं आवरून ना मस्त पूजा वगैरे करून घेतली. कारण ना सगळी पूजा मला साडी घालून आवरायची होती, बट आधीच मी सगळी पूजा आवरली आणि त्यानंतर साडी घालून मस्त अशा प्रकारे रेडी झाली. आणि ही जी ती साडी होती जे मी दिवाळीला घेतलेली होती. तुम्हा सगळ्यांना मला ना जास्त आवाजवाले फटाके आवडत नाही, म्हणून मला जे जे फटाके आवडते ना तेच फटाके मी फोडले आणि एवढा एन्जॉय केला ना ते तुम्ही समोर बघू शकता.
त्याला तिकडे जायला नाही आणि फटाके फुटले की रडतो बघ तो.
सात्विकला एक तर बाहेर पण जायचं होतं आणि तो ना जोरात जर फटाका फुटला आणि जास्ती फटाक्यांनी आवाज केला ना तो एवढा घाबरला होता जसं की त्याला भूत दिसलेला होता. शेवटी ना त्याला आम्ही लिफ्टमध्ये घेऊन वर आलो आणि त्याला खरंच शांतता भेटली. जिकडे तिकडे इतके फटाके फुटत होते आणि इतका आवाज होत होता ना, पण या गोष्टीमुळे ना खूप पक्ष्यांना पण त्रास होतो आणि याच्यामुळे ना खूप प्रदूषणसुद्धा होतो. काय माहिती आता हे काय कधीपर्यंत चालणार होतं. शेवटी शुभमला इतकी भूक लागलेली होती ना, त्याने मस्त हे खाऊन एन्जॉय केलं.
केली आहे मला नको. कसे कसे माझ्या फेसवरूनच समजत असेल की मी किती दमलेले आहे. आणि आता रात्रीचे दोन वाजते. सात्विक पण आत्ताच झोपेतून उठलेला आहे, कारण लक्ष्मीपूजन झाल्यानंतर भरपूर काम होते, जेवण, घरातले सगळे कामं आटपून मला आत्ता वेळ भेटला व्हिडिओ काढायसाठी. तर माझं लक्ष्मीपूजन असं झालं आहे, तुम्हाला कसं वाटलं आहे? आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye. Thank you for watching.